लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटात अनेक कार्यकर्त्यांनी आज प्रवेश केलाय. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा यामध्ये मोठा सहभाग आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर अनेक कार्यकर्त्यांचा ओघ हा sharad pawar गटाकडे आहे. त्यात sharad pawar गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांनी गाव, वाडी, वस्तीवर जाऊन पक्ष बांधणीचं काम सुरू केलंय. जुन्या कार्यकर्त्यांना डावलून त्यांनी आता नव्या कार्यकर्त्यांची फळी उभी केली आहे. त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्षपदी बाळासाहेब बोडके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसं नियुक्तीपत्र आज त्यांना देण्यात आलंय. यावेळी बाळासाहेब बोडके यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी देखील sharad pawar गटात प्रवेश केलाय. बाळासाहेब बोडके यांचं त्र्यंबकेश्वर तालुक्यात चांगलं वर्चस्व आहे. त्यांना मानणारा तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्यांना ही संधी देण्यात आली आहे. तसेच इतरही ठिकाणी त्यांनी फेरबदल केले आहेत. या संदर्भात आढावा घेतलाय, जाणून घेऊयात. लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यातच आता नाशिकमध्ये sharad pawar गटामध्ये अनेक कार्यकर्ते हे प्रवेश करत आहेत. आज त्र्यंबकेश्वरमधील अनेक कार्यकर्त्यांनी यामध्ये प्रवेश केलेला आहे sharad pawar गटामध्ये. माझ्यासोबत कोंडाजी मामा आव्हाड आहेत, जिल्हाध्यक्ष. मामा, काय सांगाल, आज अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलाय, काय वाटतं?
आपल्याला माहिती आहे की आता वीस मेला संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली, त्यातले त्यात आपला नाशिक जिल्ह्याचं नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी वीस मेला मतदान होणार आहे. आम्ही दिंडोरीला दिंडोरी लोकसभेसाठी आमच्या पक्षातर्फे भास्करराव भगरे सर यांची उमेदवारी जाहीर झालेली आणि नाशिक लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झालेली. आणि आज आपण बघतोय की दोन्ही उमेदवाराचा प्रचार आमचा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि अनेक कार्यकर्ते आमच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं शेकडो कार्यकर्त्यांनी त्र्यंबकेश्वरच्या बाळासाहेब बोडके यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. तसंच त्र्यंबकेश आपल्या याच्या इगतपुरीच्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष काशीनाथजी कोरडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. सारखा आपण गेले अनेक दिवसापासून बघतोय की जनतेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या
विशेष म्हणजे मामा की पक्ष फुटल्यानंतर ही पहिली निवडणूक होती, कसा उत्साह बघायला मिळतो?
या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की नाशिक लोक नाशिक लोकसभेचा उमेदवार हा निवडून येणारच आहे, परंतु दिंडोरी लोकसभेचा उमेदवार सुद्धा अतिशय प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येणार आहे.
कुठेतरी त्र्यंबकेश्वर तालुका हा मागे पडला होता, कार्यकर्ते कुठेतरी फुटले होते. बाळासाहेब बोडकेंच्या रूपानं पुन्हा एकदा त्र्यंबकेश्वर तालुका आपला बालेकिल्ला ठरेल.
अगदी बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते की मध्यंतरी त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अध्यक्ष निवडीला थोडा उशीर झालेला होता, परंतु बाळासाहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आज बाळासाहेबासारखा माणूस त्या ठिकाणी आम्हाला अध्यक्ष म्हणून मिळालेला आहे. बाळासाहेबाचं संघटन संघटन फार मोठं आहे. मला खात्री आहे की येत्या थोड्या दिवसामध्ये त्र्यंबकेश्वर तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या गटाचा बालेकिल्ला बनल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. विद्यार्थी सेनेचे तुषार जाधव आहेत अध्यक्ष, काय सांगाल? खरं तर विद्यार्थी सेनेवर मोठी जबाबदारी असणार आहे, लोकसभा असेल किंवा पुढे आता विधानसभा येतील. पक्ष फुटीनंतर काय वाटतं एकंदरीत पक्षाला चांगले दिवस येतील आता?
नक्कीच पक्षाला चांगले दिवस येतील. आज जो प्रवेश झाला, त्र्यंबकेश्वर तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, एकनिष्ठा काय असते या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज दाखवून दिलं. आणि त्र्यंबकेश्वर तसेच इगतपुरी तालुक्यामध्ये पवार साहेबांचा झंझावत काय आहे, पवार साहेबांची ताकद काय आहे, यांच्या माध्यमातून ती आपल्याला नक्कीच दिसली. येणाऱ्या लोकसभेत दिंडोरी लोकसभा असो किंवा नाशिक लोकसभा असो, येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच विजय हा आमचा आहे. आपण जर बघितलं तर पूर्ण जिल्ह्यातून दररोज अनेक इनकमिंग या पवार साहेबांच्या पक्षात चालू आहे. जिल्ह्याचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली असेल, तसेच पवार साहेबांना मानत असलेला शेतकरी वर्ग, युवक, विद्यार्थी, सर्व आदिवासी बांधव हे पवार साहेबांची साथ देण्यासाठी मोठ्या संख्येत पक्षात प्रवेश करत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा या दोन्ही लोकसभेचे जे आपले उमेदवार आहे, नाशिक लोकसभेत आपले महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे आहे, त्यांचं चिन्ह मशाल आहे. तसं दिंडोरी लोकसभेत आपले भास्करराव भगरे सर आहे, त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. या दोन्ही चिन्हांवर महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि पुन्हा एकदा दाखवून देतील पवार साहेब आणि उद्धव साहेब यांची या महाराष्ट्रात तसेच नाशिक जिल्ह्यात काय ताकद आहे. जे म्हटलं जातं पवार साहेबांचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, हे सर्व आपले त्र्यंबकेश्वर तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, सिन्नर तालुका असेल, नाशिक तालुका असेल, या ठिकाणी नक्कीच दाखवून देतील. तसेच दिंडोरीमध्ये सुद्धा जो पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे नाशिक जिल्हा, या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या संख्येने नक्कीच तो सार्थ ठरेल असं मी अपेक्षा बाळगतो.
बाळासाहेब बोडके, आज तुमची त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष म्हणून तुमची नियुक्ती करण्यात आली आहे, कसं काम एकंदरीत पुढील काळात असेल?
पुढील काल पहिल्यांदाच मामांचे मी आभार मानेन. खूप दिवसापासून काही इकडे गेले, काही तिकडे गेले. आम्ही एकनिष्ठ होतो, पंधरा वर्षापासून पक्षाचं एकनिष्ठाने एकनिष्ठाने काम करत होतो. आज मला तालुका अध्यक्ष जबाबदारी दिली. आम्ही पक्ष काय गेले ते गेले, पण आम्ही पक्षाचं आज वाडी असेल, पाडा असेल, घराघरात जाऊन पक्षाच तुतारी sharad pawar साहेबांना मानणारा खूप पहिल्यापासून बालेकिल्ला राष्ट्रवादी काँग्रेसचाच होता. काय थोडेफार गेले पण गेले तर गेले, पण आम्ही परत पूर्ण ताकदीनं तालुक्यात फिरून एक नंबरचा पक्ष केल्याशिवाय तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार एक नंबरचा पक्ष केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
मामा, शेवटचा प्रश्न आहे. खरं तर दिंडोरीची जी काही लोकसभेची जा उमेदवारी आहे महायुतीकडून भारती पवार यांना जाहीर झालेली आहे. खरं तर भारती पवार ह्या केंद्रीय राज्यमंत्री आहेत, एकदा त्या निवडून आलेल्या आहेत, त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. मात्र आपण जो उमेदवार दिलेला आहे नौखा उमेदवार आहे, पण एक शिक्षकी पेशा असलेला उमेदवार आहे, कशी रंगत असेल आणि तुमचं कसं त्यात प्लॅनिंग असेल?
तर माहिती आहे की आमचा उमेदवार हा नौका असला तरी त्या म्हणजे ते शिक्षक आहे पॅशन, ते ग्रॅज्युएट आहे. दुसरी गोष्ट, ते जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी पाच वर्ष काम केलेले. दिंडोरी पंचायत समितीचे ते सभापती होते. त्यांना अतिशय चांगला अनुभव त्या ठिकाणी आहे आणि सुंदर काम ते या पुढच्या काळात केल्याशिवाय राहणार नाही. इकडे दुसरं झालं, तुम्ही सांगितलं भारतीताई, आपण बघतोय त्यांना केंद्राने जरी मंत्रिपदाची संधी दिली, परंतु मतदारसंघामध्ये जो सर्वांशी जो संपर्क हवा आहे तो त्यांनी ठेवला नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांची जी वाईट परिस्थिती झालेली, कांदा निर्यात बंदी केलेली, त्या प्रश्नावर त्यांनी कुठेही वाचा फोडली नाही किंवा शेतकऱ्यांची बाजू घेऊन ते केंद्रामध्ये त्यांनी जाब विचारला नाही. याची प्रचंड नाराजी शेतकऱ्यांमध्ये आहे आणि त्याचा फायदा निश्चित आमच्या उमेदवाराला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
पण कुठंतरी महाविकास आघाडीबद्दल अशी चर्चा केली जाते की कुठंतरी एकमत होत नाहीये, मधून वेगळ्याच ठिकाणी दुसऱ्या लोकांना मदत केली जाईल अशी चर्चा आहे, काय वाटतं?
नाही, एकदम तुम्ही जे बोलता ते शंभर टक्के चुकीचं आहे. असं काही नाही. आमच्यामध्ये जेवढी एकी आहे, एकजूट आहे, तेवढी युतीच्या उमेदवारांमध्ये नाही, एवढं निश्चित.
खरं तर नाशिकमध्ये युतीचा अजून उमेदवार जाहीर झाले नाही, काय वाटतं एकंदरीत? म्हणजे त्यांची कुठेतरी अस्वस्थता निर्माण झाली आहे.
नाही, आता हे निश्चित आपल्या लक्षात येईल की आमचे उमेदवार जाहीर होऊन किती बरेच दिवस झालेले, परंतु अजून त्यांच्यात एकमत होत नाही, म्हणून तर तो उमेदवार त्यांचा जाहीर होत नाही.
महिला अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. काय वाटतं एकंदरीत पक्ष फुटीनंतर आता पक्ष उभं करतायत तुम्ही, सगळीकडे गा-, गावामध्ये असेल, खेड्यात पाड्यामध्ये उभं करतायत, कसं वाटतंय एकंदरीत?
खूप छान वाटतंय. पक्ष फुटल्यानंतर आमच्या पवार साहेबांच्या ज्या नवीन संघटना बांधण्यासाठी आम्हाला खूप लोक आमच्याकडे स्वतःहून येत आहेत, स्वतःहून आम्हाला पदं मागतायत आणि खूप मोठ्या संख्येने आमच्याकडे प्रवेश करतायत. म्हणजे आमच्या पवार साहेबांची ताकद हीच आहे. म्हणजे बाप तो बापच असतो, बाप मुलगा कधी बाप होऊ शकत नाही. आणि ज्या मुलाने बापाचा पक्ष चोरला त्या मुलाचं कधी चांगलं होणारच नाही. हे तर आम्हाला सग आम्ही सगळ्यांच्या वतीने सांगतो की आमच्या पवार साहेबांना संघटन करण्याची गरज नाही, त्यांच्याकडे स्वतःहून खूप संख्येने लोक आहेत, त्यांच्यासोबत कायम राहतील. आणि यानंतर जे लोक आता जे निवडणुकीला जे लोकसभेचे विरोधी पक्षाचे उभे आहेत त्यांना आम्ही पाडल्याशिवाय राहणारच नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत sharad pawar गटाचे, त्यांचं मत आहे की जे एकनिष्ठ लोक आहेत, एकनिष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते आमच्याकडेच आहेत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देणार आहोत, विजय हा आमचा निश्चित असेल. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.